हॅलो, मी आज सकाळच्या टिफिनसाठी मी ही स्वीट कॉर्न टिक्की बनवलेली आहे. एकदम कमी वेळेत बनवलेली आहे आणि अगदी झटपट होते आणि सामानही खूप कमी लागते आणि ही खायला खूप चविष्ट आणि पौष्टिक असते. चला तर मग आता मी तुम्हाला रेसिपी सांगते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. आपल्याला इथे एक उकडणारा बटाटा लागणार आहे, बारीक चिरलेला कांदा लागणार आहे आणि बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. आणि मी स्वीट कॉर्न हे 5 मिनिट पाण्यामध्ये उकळून घेतले होते आणि थंड करायला ठेवले होते. आता थंड झाल्यावर हे थंड झालेले स्वीट कॉर्न हे मी यामध्ये घालणार आहे. आणि जर तुम्हाला भाज्या कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. यामध्ये गाजर, बीट हेही घालू शकता, त्याची अजून चव वाढेल आणि खूप पौष्टिक असते ही टिक्की खायला. आणि आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचे आहे. तुम्ही याऐवजी तुम्ही मैदाही घालू शकता. आणि आता बेसिक मसाले घालायचे आहेत. इथे 1 चमचा मी धना पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, लसण, आलं व हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आणि आता चवीनुसार मीठ घाला आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. छान एकजीव केलं की सर्व हे मसाले एकत्र होतात आणि खायला खूप छान व चविष्ट आणि पौष्टिक अशी ही कॉर्न टिक्की होती. आणि सकाळच्या टिफिनला अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होते. आणि आता आपल्याला ते हाताला तेल किंवा तूप लावून आपल्याला आता याची टिक्की बनवायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्याचप्रमाणे तुम्ही ही टिक्की बनवून घ्या. याच प्रकारे आपल्याला आता सर्व टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता मी आणि त्यावर आता चमच्याच्या मदतीने तेल लावा आणि सर्व तेल लावून आपल्याला ही टिक्की आता दोन्ही साईडने छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आणि ही जास्त आपल्याला तेलकटही होत नाही टिक्की आणि आपल्याला ही तळायची नाही. आणि वरतून थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी कमी तेलात होते. जे कोणी वजन कमी करत असेल त्यांच्यासाठीही ही टिक्की चांगली आहे, कारण की ही कमी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता दोन्हीही साईडनं आपल्याला ही टिक्की छान अशी भाजून फ्राय करून घ्यायची आहे. आणि ही स्वीट कॉर्न टिक्की अगदी लहान ते मोठ्यांपर्यंत हे आवडीनं खातात, एकदम चविष्ट लागते. तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबरही तुम्ही करू शकतात आणि सकाळच्या ब्रेकफास्टसाठी तुम्ही ही टिक्की करू शकता. आता दोन्ही साईडने छान अशी खरपूस व आतून मऊसूत झालेली आहे. आता ही छान फ्राय झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या टिक्क्याही फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि तयार आहे आपली स्वीट कॉर्न टिक्की बनवलेली आहे. तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबर करू शकता. तर ही टिक्की तुम्ही पुदिना चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकतात आणि खूप छान झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.